नमस्कार, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय वी ना नातू लिखित आधीच पुणे गुलजार, प्रकरण 21 आणि शेवटचे, बदलते पुणे. स्वतःचे अस्तित्व टिकविण्यासाठी काळानुरूप बदल होणे अटळ किंबहुना आवश्यक ठरते. पुणे शहर याला अपवाद कसे असणार? दखल घेण्याइतपत किंवा जाणीव होण्याइतपत पुण्याच्या जीवनात बदल घडायला सुरुवात झाली ती दुसऱ्या महायुद्धापासून. स्वातंत्र्योत्तर काळात त्याने वेग घेतला इतकेच. दुसऱ्या महायुद्धापासून पुणेकरांचा ब्रेडशी घनिष्ठ परिचय झाला इतका की सध्या मध्यमवर्गीयांच्या कुटुंबात ब्रेडचा वापर मुक्त हस्ताने होऊ लागलेला दिसतो. अन्नधान्याचे वाटप रेशनवर होऊ लागल्यावर ते घेण्यासाठी पुणेकर दुकानासमोर रांग लावायला शिकले. रांगेची प्रथा सध्या railway station, bus stop, cinema theatre अशांसारख्या सार्वजनिक ठिकाणी दिसते. या रांगेत उभे राहण्यात फारसा वेळ जात नाही. अपवाद म्हणून आपल्या पाल्याच्या शिशुवर्गाच्या प्रवेशाचे फॉर्म्स मिळविण्यासाठी पालकांना शाळेच्या बाहेर 1.5 ते 2 दिवस रांग लावावी लागते. सहजासहजी प्रवेश मिळाल्यास ठीकच, नाहीतर वशिले, चिठ्ठ्या चपाट्या आदी मार्गांचा वापर करून पालक जिकिरीस येतात. मॅट्रिक पास झाल्यावर पेढे वाटणे आता जुने झाले. नजीकच्या काळात आपल्या मुला नातवंडांना शिशु शाळेत प्रवेश मिळाल्याच्या आनंदात कोणी पेढे वाटताना आढळला तर आश्चर्य वाटावयास नको. प्रवेशाच्या वेळी द्यावी लागणारी देणगी देणे सुलभ व्हावे म्हणून सुज्ञ पालक दर महिना ठराविक रक्कम बाजूला टाकताना आढळतात. भारताचे स्वातंत्र्य आणि देशाची फाळणी या एकाच वेळी म्हणजे 1947 साली घडलेल्या घटना. पाकिस्तानातून स्थलांतरित झालेले हिंदू सिंधी भारताच्या कानाकोपऱ्यात गेले, तसे ते पुण्यातही दिसू लागले. या जमातीचे एक वैशिष्ट्य आढळले ते असे की आयुष्यात संपूर्ण नागवले जाऊन सुद्धा त्यांनी भिकेवर उपजीविका केली नाही. अंगमेहनत, उद्योगप्रियता या गुणांवर त्यांनी येथील जनमानसावर आपला प्रभाव पाडला. फुले मंडई परिसरात त्यांनी काढलेल्या उत्तर हिंदुस्थानी धाब्यांवर चपाती घेणारास डाळ फुकट असे फलक दिसत. कापड व्यवसाय हा त्यांचा प्रमुख उद्योग. या सिंधी व्यापाऱ्यांनी आपल्याबरोबर आणली ती पागडी प्रथा. दुकान पाहिजे, दे पागडी. राहायला जागा पाहिजे, दे पागडी. जागा सोडू म्हणता, द्या पागडी. सांप्रतकाळी स्थावरांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार पागडी दिल्या घेतल्याशिवाय होत नाहीत. पुणे परिसरात चिंचवड रेल्वे स्टेशन शेजारी असलेल्या ओव्हरब्रिज शेजारी एकेकाळी असलेला Deccan Potteries and Allied Industries हा पुण्याच्या कारखानदारीचा पाया म्हटल्यास फारसे चूक ठरू नये. हा कारखाना मात्र अल्पायुषी ठरला. हा काळ 1948-49चा, रस्टन हार्न्सबी कारखाना नंतरचा. वाढती कारखानदारी ही आर्थिक उन्नतीकडे नेणारी असते हे जरी खरे असले तरी त्याबरोबर उगवणाऱ्या नागरिक आणि सांस्कृतिक समस्यांना तोंड देता देता पुण्याची दमछाक झाली आहे हे निखळ सत्य आहे.
कारखान्यात काम करणारे बहुतेक कामगार व वरिष्ठ अधिकारी परप्रांतातून आलेले दिसतात. अशिक्षित व अकुशल मजुरांचा भरणा करण्यात सिंहाचा वाटा उचलला तो आजूबाजूच्या खेड्यातून आलेल्या नागरिकांनी. या नागरिकांनी पुण्यात येताना आपापल्या आवडीनिवडी व इतर वैशिष्ट्ये आणली. राहण्याच्या जागेच्या टंचाईमुळे झोपडपट्ट्या वाढल्या. संजय गांधीनगर, इंदिरानगर, जवाहर वसाहत अशी नावे वस्त्यांना दिली की त्या रहिवाशांना अभय मिळते. भरीस भर म्हणून गौतमनगर, भीमनगर, फुले वसाहत ही नावे पण प्रचलित झाली. रिकाम्या जागेवर झोपडपट्ट्या बांधण्यास प्रोत्साहन देणारे पुढारी पण दिसतात. झोपडपट्टीत स्वच्छतागृहे, नळकोंड्या बांधण्याची, जीवनावश्यक सुखसोयी पुरविण्याची जबाबदारी सर्वांची आहे. या गैरसमजुतीतून नवीन नवीन कर शोधून काढले जातात. राहण्याच्या जागेच्या गंभीर समस्येतून वाट शोधता शोधता उदयाला आली ती फ्लॅट संस्कृती. वाडे संस्कृतीतील एकजिनसीपणा, आपलेपणा लयास जाऊन आतापर्यंत केवळ वाड्याच्या मालकाच्या कुटुंबातच मर्यादित राहिलेली भाऊबंदकी सार्वजनिक झाली. म्हणजे असे, गरजूंनी जवळ आवश्यक तेवढी रक्कम नसल्यास कर्ज काढून वेळ प्रसंगी दागदागिने विकून घराला घरपण देणाऱ्या बिल्डरकडे फ्लॅटसाठी पैसे भरायचे. लवकरच स्वतःचे घरकुल मिळणार या विचाराने 2-4 वर्ष वाट पाहायची. कर्जाऊ काढलेल्या रकमेवरील व्याज चालूच राहते. मिळाला बुवा एकदाचा फ्लॅट या आनंदातच सोसायटी कधी स्थापन होते याची वाट पाहायची. ती झाली की इमारत पाच पांडवांची द्रौपदीच होते. सोसायटीच्या बैठकीच्या पहिल्या सलामात फ्लॅट धारक एकमेकांना जोखायला सुरुवात करतात. माझ्या पाहण्यात आलेल्या एका सोसायटीचा अध्यक्ष निवडून आला तो बिल्डरचा बेवडेबाज मोटार ड्रायव्हर. त्याला सांभाळून घेता घेता सगळ्यांना बराच त्रास झाला. पाणी वर कधी चढवायचे, जिन्यातला केर कोणी काढायचा, पोर्चमधील बल्ब इतक्या लवकर कसा गेला, अशा सारख्या मामूली प्रश्नांवरून जे रण माजते त्यालाच मी विकत घेतलेली भाऊबंदकी असे म्हणतो. थोड्याच काळात सोसायटीची इमारत सीदंती मम गात्राणी असे कुरकुरते. मग आला मेंटेनन्सचा खर्च. ओनरशिप फ्लॅटचा खरा झटका कळतो तो याच वेळी. काही काही वेळा मनात गमतीचा विचार येतो की कमकुवत होत जाणाऱ्या इमारतीच्या जागी मजबूत इमारत बांधणे हाच फ्लॅट धारकांपुढील पर्याय राहील. सध्याचे इमारतीचे बांधकाम RCC पद्धतीने केले जात असल्याने थंडीत खूपच थंड, उन्हाळ्यात असह्य उष्ण आणि भरीत भर म्हणून ढगाला लागली कळ थेंब थेंब पाणी गळ या काव्योक्तीबरोबर हुकूम गळणारे फ्लॅट्स पुणेकरांच्या चांगल्या परिचयाचे झाले आहेत. फ्लॅट विकत घेताना शेजार निवडण्याचे स्वातंत्र्य नसते. कोथरूड भागात एका इमारतीतील फ्लॅट धारकाला चक्क शेजारच्या फ्लॅटचे दार आतून नेहमी बंद करून ठेवावे लागते. मर्यादित जागेमुळे संसाराचा फापट पसारा मांडून चालत नाही. आता तर फ्रीज, वॉशिंग मशीन, TV, विजेचे पंखे या चैनीच्या बाबी राहिल्या नसून अत्यावश्यक गरजा झाल्या आहेत.
अर्थात एकूण नागरिकांची क्रयशक्ती वाढली आहे हे निश्चित. मात्र शांत हवेशीर रम्य निसर्गाच्या कुशीत पहुडलेल्या या फ्लॅटधारकांचा जीव आज मितीस बस, रिक्षा, वैद्यकीय उपचार आदी खर्चांनी मेटाकुटीस आलाय. येथे हे सांगितलेच पाहिजे की मध्यम वर्ग, फार झाले तर असे म्हणू की पांढरपेशा वर्ग हा ब्राह्मण जातीपुरताच मर्यादित राहिला नसून चांगल्या शिक्षणाने व त्यायोगे मिळालेल्या आर्थिक सुबत्तेने प्रस्थापित अशा इतर वर्गातील अधिकांश कुटुंबांची गणना पण मध्यम वर्गात होऊ लागली आहे. मात्र प्रत्येक वर्गाने आपले संस्कार कायम ठेवलेले आढळतात. ब्राह्मण मराठा विवाह आता टीकेचे लक्ष्य बनत नाहीत. आपल्या मुलीने ब्राह्मणाशी लग्न लावल्याने ओशाळा झालेला मराठा वधूपिता आपली सून ब्राह्मण आहे या भावनेने सुखावलेला मी पाहिलाय. वेगवेगळ्या जातींचा कोणत्या ना कोणत्या कारणाने जनसंपर्क वाढल्याने भिन्न जातीचे विवाह होणे अटळ आहे. माझ्या माहितीच्या एका ब्राह्मण युवतीने कबड्डी खेळानिमित्त झालेल्या परिचयोत्तर प्रेमामुळे जीवनाचा साथीदार म्हणून एका मुस्लिम युवकाचा पती म्हणून स्वीकार केलाय. कॅथलिक पंथाच्या माझ्या एका विद्यार्थिनीने एका हिंदू युवकाशी लग्न लावले आहे. पुणेकरांना अशा आंतरजातीय विवाहांची जरी सवय पडत असली तरी जातीय एकोपा निर्माण होण्यास आंतरजातीय विवाहांचा पुरस्कार करणारे समाजसुधारक मला तरी स्वप्नाळू वाटतात. सगळ्यात मौज वाटते ती दलितांमध्ये आडनाव बदलण्याच्या लाटेची. आपले मूळ आडनाव लावण्याची लाज कसली? सूक्ष्म रीतीने पाहिले असता असे आढळते की दलित वस्तीतील तरुण वर्ग शिक्षणाने व आर्थिक उन्नतीमुळे स्थिरावला की आपल्या वस्तीपासून, समाजापासून फटकून राहून पांढरपेशांच्या वस्तीत राहायला येतो. पुण्याला एकेकाळी विद्येचे माहेरघर म्हणत असत, एका अर्थाने ते खरेही आहे. आज मात्र मॉन्टेसरी, प्राथमिक शाळा, हायस्कूल, कॉलेजमध्ये प्रवेश मिळविणे कठीण झाले. प्रवेश मिळालाच तर आपल्याला हव्या असलेल्या संस्थेमध्ये मिळेलच याची खात्री नाही. हायस्कूलमध्ये मुलींना फी माफ आहे. मुलांच्या वाढत्या संख्येमुळे एकेका वर्गात कमीत कमी 60 मुले दिसतात. शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांकडे कसे लक्ष देत असतील याची कल्पना करवत नाही. क्लास लावल्याशिवाय दुसरा मार्ग राहत नाही. क्लास चालक वर्षाची फी आगाऊ घेतात, तिची रक्कम 1000-1200 सहज होते. अलीकडे इंग्रजी माध्यमांच्या शाळांना एक प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे, इतकी की दिवाळी शिमग्याच्या पोस्टसाठी हेलपाटे मारणाऱ्या पोस्टमनने मला माझी मुले कॉन्व्हेंट शाळेत जातात असे अभिमानाने सांगितले होते. वर्तमानपत्रातून सुशिक्षित पालकांच्या तोंडून सुद्धा इंग्रजी माध्यमाची शाळा म्हणजे कॉन्व्हेंट स्कूल असे समीकरण केले जाते. कॉन्व्हेंट या शब्दाचा असा चुकीचा अर्थ लावला जातो, कारण शब्दकोशात कॉन्व्हेंट म्हणजे ख्रिस्ती जोगिणींचा मठ असे म्हटले आहे. मराठी माध्यमातून अगर स्वतःच्या मातृभाषेतून शिकणारे विद्यार्थी विद्यार्थिनी या इंग्रजी माध्यमांच्या शाळातून शिकणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींपेक्षा कुठेही कमी पडत नाहीत हे बारकाईने पाहणाऱ्यास कळते.
पूर्वी शिक्षण संस्थांमध्ये सुद्धा राजकारण चाले, तरीही या संस्थातून राजकारण्यांचा प्रवेश झाला नव्हता. आज मात्र पुण्यातील बहुतेक शिक्षण संस्था कोणत्या ना कोणत्या तरी राजकीय पक्षाची नाहीपेक्षा एखाद्या राजकीय क्षेत्रातील व्यक्तीची बांधिलकी स्वीकारलेल्या आढळतात. वाडवडिलार्जित व्यवसायाबाबत उदासीन असणारा, नवीन व्यवसाय काढून 80,000 रुपयांची खोट बसलेला, आयुष्यात हातात कधीही खडू न धरणारा एक जण आज पुण्यातील एका प्रख्यात शिक्षण संस्थेचा चेअरमन म्हणून मिरवीत आहे. सरकारी अनुदान न स्वीकारणारी एकेकाळची आदर्श शिक्षण संस्था सध्या केवळ अनुदानच स्वीकारत नाही, तर सध्या पाचवीच्या इंग्रजी माध्यमाचे प्रवेशाच्या वेळी आड पडद्याने पालकांकडून 5,000 रुपयांचे अनुदान मागते. आजकाल शिक्षकांचा पगार जिल्हा परिषदेकडून मिळत असल्याने पगाराच्या पूर्ण रकमेवर सही घेऊन शिक्षकाच्या हाती गूळ खोबरे ठेवण्याच्या मोगलाईला पुष्कळसा आळा बसला आहे. शिक्षकांचे पगारही त्या मानाने समाधानकारक आहेत. तरीही शिक्षकाला आपली मुलगी देणारे पालक किंवा शिक्षकाशी विवाहास तयार होणाऱ्या मुली कमी आढळतात. जो तो मान्यवर शिक्षणात आमूलाग्र बदल झाला पाहिजे असे वेळोवेळी बोलताना आढळतो. हे असे चालणारसे वाटते. पुण्याच्या मुलींच्या शाळेत प्रचलित झालेली एक इष्ट सुधारणा म्हणजे त्यांना वयात आल्यावर निसर्ग नियमानुसार शरीरात बदल घडले जात असताना त्याबाबत दिलेले ज्ञान. ही एक आवश्यक अभिनंदनीय सुधारणा म्हटल्यास वावगे ठरू नये. पुणे महानगरपालिकेला दर्जा मिळाल्यावर पहिले मेयर झाले ते कैलासवासी बाबूराव सणस, पहिले म्युनिसिपल कमिशनर होते कैलासवासी स. गो. बर्वे व पहिले आरोग्य अधिकारी होते आदरनवाला नावाचे पारशी गृहस्थ. बर्वे तर ब्रिटिश काळातले ICS व आदरनवाला लष्करातले. या उभयतांच्या कारभारातील शिस्त व चोख करडा कारभार आज आढळत नाही. शहराच्या वाढत्या लोकसंख्येला किमान सुखसोयी पुरविण्यात महानगरपालिकेला पाहिजे तेवढे यश आलेले दिसत नाही. केंद्र सरकारच्या तसेच लष्कराच्या सेवेतून निवृत्त झालेले वरिष्ठ अधिकारी कायमच्या वास्तव्यासाठी पुण्याचीच निवड करताना आढळतात. महानगरपालिकेच्या गलथान कारभारावर अंकुश ठेवण्यासाठी नागरिक समित्या स्थापन करण्यात याच मंडळींचा पुढाकार दिसतो. वाढत्या रहदारीला वाट करून देण्यासाठी रस्ता रुंदीचे काम आर्थिक कमतरतेमुळे म्हणा किंवा प्रतिष्ठितांच्या हितसंबंधांना बाध येतो म्हणून म्हणा गोगलगायींच्या गतीने चालले आहे. एक दोन वर्षांपूर्वी सकाळ दैनिकात पुण्याच्या रस्त्यावरून कार चालविणे अशक्य झाल्याने कार विकणे आहे अशी जाहिरात माझ्या वाचनात आली. पाणी पुरवठ्याच्या बाबतीत पुणे शहरातील नागरिक भाग्यवानच म्हटले पाहिजेत. साऱ्या भारतात पुण्या इतका विपुल पाणी पुरवठा कोठे होत असेल असे वाटत नाही. तरीही पुणे महानगरपालिकेचा कारभार कधी काळी सुधारेल ही शक्यता कमी वाटते. सध्या पुण्याच्या सार्वजनिक जीवनाचे निरीक्षण करताना स्पष्टपणे आढळून येणारी गोष्ट म्हणजे नागरिकांच्या सार्वजनिक जीवनात आढळणारी बेशिस्त, बेदरकारपणा आणि अस्वच्छता. रस्त्यात वाहनाचा धक्का लागल्यास विचारण्याची चोरी झाली आहे. पूर्वी रस्त्यात पुरुषाचा धक्का लागू नये म्हणून स्त्रिया अंग चोरून चालत. आजकाल ही काळजी पुरुष घेताना आढळतात. बसमध्ये वृद्ध व्यक्तीस जागा करून देण्याचे प्रमाण कमी होत चालले आहे. रस्त्यात रिक्षा कोठे उभ्या कराव्यात याला काही नियम राहिले नाहीत. उभ्या असलेल्या रिक्षाच्या दोन्ही बाजूला सदा सर्वकाळ थुंकत राहण्याचे प्रमाण वाढले आहे. स्वतःच्या हक्कांबद्दल इतर वेळी जागरूक राहून वितंडवाद करणारे नागरिक बस कर्मचाऱ्यांशी किंवा रिक्षा चालकांशी मात्र सौजन्याने व नम्रतेने वागताना आढळतात. सामाजिक कार्यकर्ते व राजकीय पुढारी मृत्यूनंतर एखादे स्वप्न अपूर्ण ठेवून जातात. याचा त्रास त्यांच्या अनुयायांना होतो. तो कसा? तर त्याच्या नावाने प्रतिष्ठान, विचारमंच, रक्तपेढी वगैरे भानगडी सुरू होतात. हे सर्व समजण्यासारखे आहे. परंतु मातेचे स्वप्न पुरे करण्याच्या इच्छेने पेटून लटपटी करून महापौर होणारा नगरपिता पुण्याखेरीज कोठे आढळेल खरे? एकत्र कुटुंब पद्धती जवळजवळ नष्टच झाली आहे. पांढरपेशी कुटुंबात अर्थार्जन करणाऱ्या स्त्रियांचे प्रमाण वाढत आहे. यामुळे अस्मिता शक्ती, मुक्ती, समानाधिकार वगैरे वारे फोफावत आहेत. मानवी जीवन म्हणजे तडजोड आहे याचा विसर पडत चाललाय. त्यामुळे पांढरपेशी कुटुंबात घटस्फोटाचे प्रमाण वाढले आहे. अब्रूला भिणारा हा समाज आपल्या समस्या कोर्टातच मिटविण्याचा प्रयत्न करतो. नवरा बायकोच्या मतभेदाला, भांडणाला समाजातील कोणताही वर्ग अपवाद नाही. परंतु बहुजन समाजात मात्र आत्मदहनार्थ रॉकेल काड्यापेटीचा उपयोग वाढत्या प्रमाणात केलेला आढळतो. वृद्धाश्रम ही नव्या काळाची गरज मानली जाते. लहान जागा, वाढते संसार, आर्थिक ओढाताण व पटवून घेण्याच्या वृत्तीचा अभाव ही त्यांची प्रमुख कारणे. मुलगा सूनच काय, पण नातवंडे वयस्क आजोबा आजीला आदराने वागवतीलच याची खात्री नाही. जवळपास थोडासा पैसा असणारा मध्यम वर्ग गरज पडता सुज्ञपणे वृद्धाश्रम पसंत करतो. वाडवडिलांचे श्राद्ध पक्ष करण्याची प्रथा जवळजवळ संपत आली आहे. अशा दिवसांचे पालन बहुतेक जण एखाद्या लोकोपयोगी संस्थेला दान देऊन करतात. बहुजन समाजात वृद्धाश्रम आढळत नाहीत. पुण्याच्या शिक्षितात सध्या मांसाहाराचे प्रमाण वाढले आहे. इतकेच काय तर मदिरेला विवक्षित समाजात प्रतिष्ठा प्राप्त झाल्याचे आढळते. इतर धर्मियांची प्रार्थना स्थळे रस्त्यातील रहदारीच्या आड येतात असे बोभाटा पुण्यातील हिंदू समाज फार वर्षापासून करीत आलाय. आजचे चित्र असे दिसते की हाच समाज सार्वजनिक गणपती बसविण्याच्या निमित्ताने पुण्याच्या आधीच कठीण झालेल्या रहदारीला फुटपाथवर दरवर्षी नवीन गणपतीची देवळे बांधून अडथळा आणीत असतो. आमच्या घराच्या समोरच्या बोळात पूर्वीपासून असलेली कचऱ्याची पेटी एका रात्रीत उखडून टाकून त्या जागी आज एका गणपती मंदिराची स्थापना झाली आहे. नागरिक भर रस्त्यावर कचरा टाकताना आढळतात. हे सर्व सर्वसंमतीने चालले आहे असे समजायचे का?
गणपती उत्सवाची वर्गणी घरोघरी मागताना मंडळाचे कार्यकर्ते मोर्चा नेल्यासारखे जातात, दबावाचे राजकारण खेळतात. एकूणच नागरिक या कटकटीला वैतागलेले आढळतात. रस्त्यांचा जास्तीत जास्त भाग मांडव घालून अडवणे, कर्णकर्कश आवाजात ओळीने 10 दिवस रात्रभर लाऊडस्पीकर वाजवणे, अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी दुपारी 12-1 पर्यंत विसर्जनाची मिरवणूक लांबविणे म्हणजे पुण्याचा गणेशोत्सव असे म्हटल्यास फारसे चूक ठरू नये. मागोमाग येणाऱ्या नवरात्रीचा उत्सव साजरा करण्याचे प्रमाण पण वाढते आहे. सध्या माझ्या पाहण्यात असलेली आदर्श सार्वजनिक गणपती उत्सव मंडळे म्हणजे शिवाजी मंदिर व दुसरे गुरुजी तालीम गणपती मंडळ. शिवाजी मंदिर गणपती उत्सव मंडळाचा एकच कार्यकर्ता घरोघर वर्गणी मागताना आढळतो व कसलीच कटकट न करता देऊ केलेली वर्गणी स्वीकारून पावती देतो. 2-4 वर्षांपूर्वी गुरुजी तालीम गणपती उत्सव मंडळाने वर्गणी मागण्याचे बंद केले आहे. आतापर्यंतच्या शिलकी रकमेच्या व्याजातूनच खर्च भागविला जात असण्याची शक्यता जास्त वाटते. पुण्यात आज वर्तमानपत्रांचे निरीक्षण केल्यास ते आढळून येते की पुण्यातल्या स्थानिक वर्तमानपत्रांना मुंबई महाराष्ट्र टाइम्स या मराठी दैनिकाशी तसे पुण्याहून प्रसिद्ध होणाऱ्या लोकसत्ता मराठी व इंडियन एक्सप्रेस इंग्रजी या दैनिकांशी जबरदस्त स्पर्धा करावी लागत आहे. एखाद्या राजकीय पक्षाचे समर्थन करणाऱ्या वर्तमानपत्रांचे दिवस आता संपल्यास जमा आहेत. बातम्या माहितीपूर्ण आढळतात, सदरे आकर्षक वाटतात. स्पर्धेच्या या काळात खप वाढावा म्हणून चुरस वाटल्याचे जाणवते. सध्या सार्वजनिक तसेच राजकीय जीवनात वावरणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रसिद्धीची किती चटक आहे हे रोजच्या वर्तमानपत्रांवरून नजर टाकल्यास चटकन कळून येते. सामान्य ग्रामपंचायतीचा सरपंच निवडून येण्याचा प्रसंग असो, एखाद्या संस्थेचा पायाभरणी व उद्घाटनाचा समारंभ असो, त्यांच्या जाहिरातीत तेच तेच फोटो छापलेले पाहून उबग येतो. अशी प्रसिद्धी त्या पुढाऱ्यांना निश्चितच आवडत असणार. वर्तमानपत्रांचे उत्पन्नाचे मुख्य साधन म्हणजे जाहिराती. त्या दृष्टीने वर्तमानपत्रांना दोष देण्यात काय अर्थ? पुण्यात मिळणाऱ्या सर्वच वर्तमानपत्रातून देशी विदेशी खेळांकरिता एक संपूर्ण पान खर्ची टाकलेले आढळते. हीच ती काळाची गरज. सर्व वर्तमानपत्रांचे रविवारचे अंक वाचण्याजोगे असतात. चित्रपटगृह व्यवसाय मात्र पहिल्यासारखा फायदेशीर राहिलेला नाही. याचे कारण TV, Star TV, video cassettes यांचे वाढते वर्चस्व. स्टार टीव्हीने तर व्हिडिओ कॅसेट्स लायब्ररीच्या तोंडचे पाणी पळवले. आर्यन, मिनर्वा, वसंत, नटराज ही चित्रपटगृहे आता नाहीत. भानुविलास तर बंदच आहे. थिएटर मालक चित्रगृहांच्या जागी व्यापारी संकुले उभारण्याच्या तयारीत आहेत. संगीत नाटके संपल्यातच जमा आहेत. त्यामुळे व्यवसायावर अनिष्ट परिणाम झाल्याने एकेकाळी रोशन आरा बेगमची साथ केलेले हिराबाई बडोदेकरांच्या कंपनीत साथ करणारे एक जुने जाणते ऑर्गन वादक सध्या रिक्षा चालवताना दिसतात.
व्यावसायिक नटांची प्रथा नष्ट होऊन नोकरी धंदा सांभाळून रंगभूमीवर कामे करणारी नट मंडळी सध्या बरीच दिसतात. संगीत नटांना अभिनयाची फारशी जरुरी वाटत नसावी. गाण्यात गोडवा आणि बायलेपणा सारखाच डोकावताना आढळतो. पूर्वी गाजलेली गद्य नाटके आताशा होत नाहीत. पूर्वी गाजलेल्या संगीत नाटकांचे ठाकठीक प्रयोग आता होणे अशक्य वाटते. नाटक कंपनी चालविणे हा जुगार तर खराच, पण सध्याच्या महागाईच्या दिवसात थिएटर टंचाईच्या काळात संस्था चालविताना किती नाटके करावी लागतात हे संस्था चालकच जाणे. पुण्यातील इतर व्यावसायिकांसारखे इतर व्यवसाय म्हणजे डॉक्टरी व वकिली. आतापर्यंतच्या आयुष्यात डॉक्टराकडे जाण्याचा प्रसंग मजवर फारच कमी आला. आज एवढे मात्र दिसते की ॲलोपॅथी बरोबर आयुर्वेदिक व होमिओपॅथीचे उपचार रुग्ण वाढत्या संख्येने घेताना आढळतात. निसर्गोपचार करून घेणारे व्याधीग्रस्त पण आढळतात. हेल्थ क्लबमध्ये पुरुषांबरोबर स्त्रियाही जाताना आढळतात. पोहण्याच्या तलावांची संख्या वाढत आहे. निकोप प्रकृतीचे महत्त्व सुशिक्षितांना पटलेले आढळते, पण एवढ्या तेवढ्या कारणाकरिता डॉक्टरचे औषध घेणारे पण बरेच आढळतात. ग्राहक संरक्षण कायदा अंतर्गत वैद्यकीय व्यवसायाचा समावेश करण्याच्या सरकारी धोरणामुळे वैद्यकीय व्यवसायात मात्र खळबळ माजून राहिली आहे. प्रसंगविशेषी चांगला वकील मिळणे मात्र योगायोगच म्हणावा लागेल. मी हे विधान जाणीवपूर्वक करीत आहे. इतरांचे अनुभव सोडाच, पण माझाच अनुभव सांगतो. 1976 साली एका दिवाणी दाव्यात मी प्रतिवादी विरुद्ध पुण्याच्या कोर्टात मनाई हुकूम मिळविला. मनाई हुकूम बजावला जाऊन सुद्धा प्रतिवादीने तो हुकूम मोडला. माझ्या वकिलांच्या नजरेस ही गोष्ट आणून देऊन सुद्धा त्यांनी प्रतिवादी विरुद्ध कोणतीही कायदेशीर कारवाई केली नाही. इतकेच काय, पण कोर्टाच्या तारखा वेळोवेळी घेण्याचे व्यावसायिक कर्तव्य पण पाळले नाही. 1976 पर्यंत कोर्टात न्यायाधीशाची जागा भरली न गेल्याने माझा दावा तसाच अनिर्णित राहिला. माझ्या वकिलांच्या भरवशावर अवलंबून राहण्याचा मूर्खपणा केल्यामुळे कोर्टात नवीनच नेमणूक झालेल्या जजने माझा दावा काढून टाकला. याचे वर्तमान माझ्या वकिलांनी दावा काढून टाकल्यापासून 4 महिन्यांनी मला सांगितले. कायदा गाढव आहे असे म्हणतात. सध्या तरी पक्षकारच गाढव आहे असे म्हटले पाहिजे. याच्यावर कडी म्हणजे हेच वकील माझ्या 1989च्या दाव्यात मी वादी असताना प्रतिवादीच्या बाजूने उभे राहिले. व्यावसायिक नीतिमत्ता म्हणतात ती हीच का? आज उद्या ग्राहक संरक्षण कायद्यात वकिली व्यवसायाचा पण समावेश करावा असे म्हटल्यास चूक ठरेल का? माझे वकील आज मात्र प्रथितयश वकील म्हणून ओळखले जातात. सर्वच वकील बेजबाबदार असतात असे मला मुळीच म्हणायचे नाही. पुण्यातले सकाळचे दृश्य पाहायला पहाटे 5 वाजता सुरुवात करणे बरे. वर्तमानपत्र टाकणारी मुले, दुधाच्या पिशव्या वाटप करणारी मुले, पर्वतीच्या रोखाने फिरावयास जाणारी मंडळी, कंपनीच्या बसने कामावर जाण्यासाठी ठराविक थांब्यावर बसची वाट पाहत उभे असलेले कामगार, 7च्या सुमारास गाडीवरील घंटा वाजवून नागरिकांना घरातील कचरा गाडीत टाकण्याची आठवण करून देणारे सफाई कामगार, कचऱ्याच्या पेट्या हातातील काठीने धुंडाळून त्यातील काही जिन्नस भंगारवाल्याकडे विकून पोट भरू पाहणारे गरीब स्त्री पुरुष व त्यांची मुले म्हणजे पुण्याच्या गल्लोगल्ली साधारण 9 पर्यंत दिसणारे दृश्य. याच सुमारास रेल्वेच्या रविवार पेठ व कर्वे रोड बुकिंग ऑफिस समोर Deccan Queen, Pragati Express, Indrayani Express या गाड्यांचे आरक्षण करण्यास उभे राहणाऱ्या नागरिकांची प्रचंड रांग लागलेली दिसते. कोचिंग क्लासला जाणारी मुले मुली सायकलवरून जोराने जाताना आढळतात. 9 वाजल्यापासून बस स्टॉपवर उतारूंची गर्दी सुरू होते. दुकानदार दुकानासमोरच्या रस्त्यावरचा कचरा गोळा करून रस्त्याच्या मध्यभागी गोळा करून ठेवतात. वाढत्या रहदारीमुळे हा कचरा लवकरच दिसेनासा होतो. कोपऱ्यावर भाजी विकणारे विक्रेते रस्त्याच्या कडेला भाजीचा ढीग घालून ठेवतात. त्यामुळे पायी चालणाऱ्यांना मयसभेतून चालल्यासारखे वाटते. शनिवारी व रविवारी रस्त्यावर व दुकानात एकूण गर्दी कमीच, कारण टीव्हीवर दाखविले जाणारे चित्रपट. संध्याकाळी जोगेश्वरीच्या बोळात वडा, भजी, इडली, डोसा, पावभाजी विकणाऱ्या गाड्यांवर पुरुष मंडळींबरोबर पांढरपेशा स्त्रिया पण रस्त्यावर उभे राहून राजरोसपणे खाताना दिसतात. इराणी उपहारगृहाची जागा उडप्यांनी घेतलीय. याशिवाय ज्या उपहारगृहात कमीत कमी प्रकाश असतो, जिथे ऑर्डर घ्यायला वेटर साधारणपणे 15-20 मिनिटे लावतो, जिथे मागविलेले खाद्यपदार्थ मिळायला अर्धा तास लागतो, तसेच जिथे भारी दर आकारून सामान्य रुचीचे पदार्थ दिले जातात, ती उत्कृष्ट उपहारगृहे असे मानले जात असावे. पुणेकर या सेवेवर खुश आहेत. वेश्या म्हणजे अंधश्रद्धेला व सामाजिक अन्यायाला बळी पडलेल्या चिखलात रुतलेल्या दीनवाण्या गायी असा सामाजिक विचार प्रवाह सध्या फैलावत चाललेला दिसतो. नुकतेच सरकारने वृद्ध वेश्यांना दरमहा आर्थिक मदत देण्याचे जाहीर केले आहे. पुण्यातील वेश्यांनीही हल्ली आपली संघटना उभारली आहे. शुक्रवार पेठ पोलीस चौकीच्या जवळ असणाऱ्या शनीच्या देवळासमोर दरवर्षी संक्रांतीनिमित्त तिळगुळ समारंभ या स्त्रिया साजरा करतात. माननीय पोलीस अधिकारी या समारंभास उपस्थित राहिल्याचे मी स्वतः पाहिले आहे. पुण्यात आज सर्व प्रकारचा माल मिळणारी दुकाने आहेत. काही मिळत नाही असे नाही. अगदी पार बारशापासून 12व्यापर्यंतचा स्वयंपाक घरपोच मिळण्याची सोय आहे. तरी पण खवय्यांना अमुक अमुक खाद्यपदार्थ कोठे चांगला मिळतो याची माहिती कमीच. चक्का व बाकरवड्या घ्याव्यात तर बाजीराव रोडवरील चितळे बंधू मिठाईवाले यांच्याकडेच. साखरी पेढे घ्यावेत तर काका हलवायाकडे. बदाम बर्फी, आंबा बर्फी तर घोडके पेढेवाल्यांचीच. बटाटा चिवडा खावा तर कॅम्पमधील बुधानींचाच. उडदाच्या डाळीपासून तयार केलेली इमृती घ्यावी तर बाहुलीच्या हौदाजवळ कलकत्ता विहारमध्येच. पुण्यात उत्कृष्ट बासुंदी मिळण्याची ठिकाणे दोनच, एक मंडईजवळील गोपाळ भुवन आणि दुसरे विजयानंद टॉकीज समोर कवी बासुंदीवाले. गोपाळ भुवनच्या मालकाचे नाव सातपुते आहे. यांच्या दुकानात बासुंदीशिवाय काहीही मिळत नाही. कवी बासुंदीवाले हे पेशवेकालीन शाहीर होनाजी बाळा यांच्या वंशातील वंशज.
आजच्या पुण्याचा राजकीय रंग आहे तोच आहे. फरक इतकाच की भाजपच्या कार्यकर्त्यात सुशिक्षित ब्राह्मण स्त्रिया अधिक संख्येने आढळून येतात. काँग्रेस पक्षाची अवस्था आपापसात गटबाजी असून सुद्धा डळमळीत झालेली नाही. शेतकरी कामगार पक्ष, जनता दल, मुस्लिम लीग व रिपब्लिकन पार्टी हे पक्ष आज तरी दखल घेण्याइतके प्रमुख मानले जात नाहीत. कम्युनिस्टांची अवस्था तीच. निवडणुकीच्या काळात मात्र प्रत्येक राजकीय पक्षाला दलितांचा कळवळा आलेला दिसतो, तो एक गठ्ठा मते मिळावीत म्हणून. समंजस पुणेकरांना राजकारणात रस नाही, कारण राजकारणातील ढोंगीपणा त्यांना मानवण्यासारखा नाही. मध्यवर्ती निवडणूक असो, प्रांतिक असो, नाहीतर कॉर्पोरेशनची असो, पांढरपेशांना मतदान करण्यात रस राहिला नाही. कारखानदारी वाढल्यामुळे कामगार संघटना पुष्कळ आहेत. आपल्या हक्कांबद्दल जागरूक असणाऱ्या या संघटनांचे पुढारी कामगारांना कामावर असताना मन लावून काम करून उत्पादनात भर टाकावी असे सांगताना आढळून येत नाहीत. बँक कामगारांच्या संघटनांची अवस्था तीच. एकूणच काय, निदर्शने करताना अर्वाच्य घोषणा देणे, अधिकाऱ्यांना मारहाण शिवागाळ करणे म्हणजे असंतोष प्रकट करणे असा समज झालेला आढळतो. पुण्यात आज वाढत्या विद्यार्थी संख्येमुळे प्रत्येक राजकीय पक्षाच्या विद्यार्थी संघटना आहेत. अशाच एका संघटनेचा शहर मंत्री संघटनेच्या कामात जरुरीपेक्षा अधिक गुंतल्याने टेक्निकल बोर्डाच्या फायनल परीक्षेत तीनदा नापास झाला होता. तरीही सतत 3 वर्षे त्याने मंत्रिपद टिकवून धरले होते. पुण्यातल्या सध्याच्या जातीयवादाचा विचारच करायचे म्हटले तर हिंदू मुसलमानांच्या दंग्याचे प्रमाण नगण्य आहे. याचा अर्थ दोन्ही जमाती गुण्यागोविंदाने नांदत आहेत असे नसून दंगा घडण्यास वरचेवर करणे उद्भवत नाही हे होय. आपल्या गणपती आराध्य दैवताच्या पावित्र्याबाबत हिंदू किती गाफील राहू शकतात हे एक दोन प्रकरणांवरून दिसून आले. ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद संपूर्ण मिटला आहे असे मानण्यास सबळ परिस्थिती सकृतदर्शनी आज तरी दिसत नाही. महात्मा गांधींच्या हत्येनंतर पुण्यात ब्राह्मण समाजाच्या घरांच्या झालेल्या जाळपोळीचे चटके आज खाजगी संभाषणातून बोलताना ब्राह्मण विसरलेले दिसत नाही. इंदिरा गांधींच्या हत्येत मराठी ब्राह्मणांचा हात नव्हता या जाणीवेतून ब्राह्मणांनी सुटकेचा निश्वास टाकल्याचे मला माहित आहे. शिखांच्या वाटेस जाणे गुंडांना परवडणारे नव्हते. पुण्याच्या सार्वजनिक जीवनात ब्राह्मण अभावानेच आढळतात. आपले भवितव्य काय या शंकेने ब्राह्मण वैफल्यग्रस्त झालेले दिसतात. विशेष प्रकारची कर्तबगारी अंगी बाणवलेले ब्राह्मण तरुण प्रगत अशा परदेशात स्थायिक होणे अधिक पसंत करतात. दलित समाजातील काही पुढारी आपल्या भाषणातून वेळोवेळी ब्राह्मण्य, ब्राह्मणशाही या शब्दांची फेक करतात. या उद्धाराला ब्राह्मण समाजाने आक्षेप घेतल्याचे फारसे आढळत नाही. दलितांना आपले दुखणे नेमके कुठे आणि कशामुळे आहे हे पूर्णपणे माहीत असून सुद्धा स्पष्टपणे बोलण्याची धमक नसल्याने त्यांची अवस्था खरा घोडा लाथ मारील या भीतीने लाकडी घोड्यावर बसून हौस भागविणाऱ्या राजपुत्रासारखी झाली आहे.
आजच्या पुण्याचे नागरिक जीवन भ्रष्ट, अस्वच्छ, बेमुवर्तखोर, निराशादायक, बेभरवशी आणि असुरक्षित आहे. साऱ्या देशातच राष्ट्रीय जाणीवांचा अभाव असल्याने त्यांची लागण पुण्यालाही लागली आहे. यात नवल कसले? कोणत्याही उपायांची मात्रा लागू पडेल असा काळ नाही. नाडी लागत नाही, रोगाचे निदान होत नाही. पुणे शहर समजायला कठीण झाले आहे. म्हणून तर म्हणतो, आधीच पुणे गुलजार, आधीच पुणे गुलजार. यासोबतच वी ना नातू लिखित आधीच पुणे गुलजार या पुस्तकाचे वाचन आपण समाप्त करत आहोत. रसिक श्रोत्यांचे धन्यवाद.